हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा हा ब्लॉग आहे तो माझ्या भावाच्या लग्नाचा आहे.
ए ए धडपडी इकडे कुठे गेला?
तर जी मेहंदी होती त्या नवरीची वगैरे त्या दिवशीच आहे.
ए गाणं म्हण, गाणं म्हण.
सो मी काही काही क्लिप घेतलेल्या आहेत त्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आता भिंतीत
आता भिंतीला लागू लागू काय काय चाललं तुझं?
हे तर पडेल पडेल.
हा?
अंदाज अंदाज घे तुझा अंदाज. ऐ कुठं, ऐ कुठं, ऐ कुठं, ऐ चल ना, ताईला कामाला लावले. गोंडाळा आहे ना, गोंडाळ.
गोंडे पाहिजे साडीला.
जानूला काम शिकायचं ना, शिक्के शिकायचंय ना, शिक शिक.
तर ताईच्या आणि माझ्या साडीला गोंडे नव्हते, सो मी इकडून गोंडे घेऊन गेलेले, लावायला वेळ नव्हता, त्यामुळे ताईला मग ताईच्या साडीला लावायला सांगितले आणि माझ्या साडीलाही ते मी लावून घेतलेले आहेत. तर ही आहे माझी साडी आणि मग अशी ताई लावत होती ती ताईची साडी होती. सो या ठिकाणी आमचे गोंडे लावून झालेले आहेत. आणि नंतर ॲक्च्युली मेहंदी काढायची होती, पण माझ्या खूप कंबर दुखत होती, काहीतरी शिल्लक वगैरे भरलेली, त्यामुळे मग नंतर इथे पिंकीची मेहंदी काढायला चाललेली.
भारी दिसतंय की,
सो त्यांनी बोलवलं म्हणून आम्ही तिकडे निघालेलो.
पण दिसतंय नाही, मग कसं चालवणार?
आणि इथे बघू शकता तुम्ही लग्नासाठी ज्या गाड्या आहेत त्या डेकोर करून आणलेल्या आहेत.
भारी गेले तिकडे पण गेले त्या पण गाडीवर. अरे वा, भारीच की.
काय माहित, जरा जरा दिसला. बाई मामाने जसा आला तसं कळलं.
चालूच नाही झालेलं मंडप.
तर इथे चाललेली आहे मी नवरीची मेहंदी काढायची आणि नवरीची मेहंदी काढायसाठी तिने मेहंदी आर्टिस्टला बोलवलं होतं. खूप छान अशी मेहंदी काढलेली, पायावरती काढलेली, हातावरती पण एक साईडची झाली होती, दुसऱ्या साईडची चालू होती, अजून बॅक साईड वगैरे कंप्लीट करायचं होतं. आणि संध्याकाळी फोटोशूट पण होतं. सो नंतर मग आम्ही गेलेलो दवाखान्यात, कारण की माझी पाठ खूप दुखत होते आणि विनू मला इथे दवाखान्यात घेऊन चालला होता. आणि दवाखान्यात आम्ही रिटर्न येताना मी थोडंसं शूट घेतलं होतं, ते पण या सनसेटमुळे मी शूट घेतलं होतं. आणि नंतर आम्ही मग घरी आलेलो, विनू आणि मी दोघंच गेलेलो, त्यामुळे लगेच रिटर्न आलो होतो.
हा आता दिसत.
आणि दवाखान्यातही थोडी गर्दी होती, पण आम्हाला थोडा वेळ बसावं लागलं. आणि नंतर मग आम्ही इंजेक्शन वगैरे घेतलं, मग घरी आलो. आणि नंतर मग मेहंदी काढायला बसणार होते तेवढं.
मेहंदी काढत होती की काय मी मेहंदी काढत होती तोपर्यंत थांब जरा, पिंकीचा फोन आला आणि आम्ही निघालेलो आहे तिकडं.
अरे जेवण बनवायचंय अजून.
हा आणि सगळे चिलीपिली एकदम तयार झाले. मेहंदीमुळे चेंजेस करताना. चला मेहंदीचं फोटोशूट, मेहंदी फोटोशूट करायला चिल्ली पिल्ली सगळे आवरले. काय कायचा मेहंदी रंग झालाय, काय कायचा नाही झाला. त्यांनी ऑन the spot सांगितलं, आधीच सांगितलं तर साडी बिडी नेसली असते ना. चलो सगळ्यांची गडबड गडबड गडबड.
दिसल तेवढं दिसल. चला चल, दिसतंय काय बरोबर नाही. आम्हाला आवरून या आवरून या आणि तो अजून मॅक्सी <laughs> नवा मॅक्सीवरच आहेस होय.
आता बाजार आली या.
काय चाललंय? होय, आताशी दिसलेले आहेत हाय नाही. असलं काय नमस्कार बिमस्कार नको, होस्तावर करत होताच बास होतं, आता झालंय. <laughs> मेहंदीचं डेकोरेशन भारी केलंय ना.
मग जात होता मग मग नाही
हम्म, मस्त केलं. हम्म, मस्त झालं. थांब, दोन आहेत जवळ घे. हम्म, छानच काढल्या, मस्तच काढल्या. पडायला लागली का लगेच बॅकला बघू. एन सी जानू माग सरक ग. ए कोण खेळतंय चिमणी ओढ?
हो हो.
ए, उडाला.
सेम कुठे अपलोड करायचं फक्त लँड ऑनरशिप गोडाऊन.
अरे आउट झाले ना, बाहेर काढा बाहेर काढा.
तर या ठिकाणी चाललेलं चिलीप्लेनचं खेळायचं आणि पि-, तोपर्यंत मी नंतर पिंकीचा मेकअप करून घेतलेला, कारण तिचं तयारी झाली नव्हती. सो मी तिची तयारी करून घेतली आणि ते फोटोग्राफर आलेले, ते तिचे फोटोशूट करत आहेत. तर या ठिकाणी थोडासा एक सीन झाला होता, त्यामुळे ती जरा अपसेट झालेली आहे, पण नंतर तिचा मूड चेंज झाला होता आणि मग नंतर छान फोटोशूट पण झालं होतं.
हम्म.
बाळा, हे तुझा तुझा हात ना असं जरा खाली धर की, खाली धर की असा, खाली धर की.
तू खालीच बस जरा, लय होत झालीस.
आणि हात असं कर असा.
फोटोशूट करायला खूप वेळ गेला होता आणि ते पटापट फोटो काढल्यानंतर वहिनी आणि बाई घरी गेल्यानंतर आई पण घरी गेलेली आणि त्यांनी नंतर पुढे जाऊन वडापाव वगैरे बनवले होते. सो इथे वहिनींनी वडापाव बनवलेला आणि ते सर्वजण खात बसले. आम्हाला फोनवर फोन येत होते या लवकर म्हणून, मग आम्ही पण गेलेलो.
इथं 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 इथं
हा, इथं वडा द्या मला.
खाल्लास का वडापाव?
इथं इथं वडा द्या, इथं इथं मला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी आलेले आहे माझ्या माहेरी भावाच्या लग्नासाठी आणि आज त्याचा गावदेव आहे, पण अजून नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढलेली नाही आहे. सो मी त्याची मेहंदी काढायला आता मी निघालेली आहे. सो हा ब्लॉग आहे तो शर्ट म्हणजे बघा, कारण की आजचा ब्लॉग आहे तो पूर्ण गावदेवचा वगैरे असणार आहे.
तर या ठिकाणी त्याच्या हातावरची ह्या साईडची मेहंदी होती मी
लांब
सुबह सुबह काम करताय
काढली आणि पलीकडच्या हातावरती अपिया
सुबह सुबह बारा बजे
शाम को नहीं करताय.
काढत आहे.
आंघोळ करताय.
<laughs> आम्ही इकडचे काढले दाखव.
असं द्यायला पाहिजे पुढे.
हम्म, उलट दिसतंय फ्रंट कॅमेरा.
ए, कुठं आहेस?
हम्म, थांब जरा.
ए, कुठं आहेस?
डॉली, तिकडच्या साईडला
हम्म,
कुठं आहेस?
लाव, सुकलंय.
कुठं आहेस?
मेहंदी काढल्यानंतर घरी जाऊन जेवण वगैरे केलं होतं. पाया पडायसाठी तयारी करायची होती, पण तोपर्यंत कासार आलेला, मग त्यामुळे बांगड्या भरायला परत मी आणि बाय आलेलो.
काढ घाल सारखेच भरा.
म्हणलं एक वर एक सगळ्यांनी भरून घ्यावं, म्हणजे परत गडबड व्हायची नाही. सो आता इथे बायच्या आहेत ते बांगड्या भरून घेतलेल्या आहेत आणि नंतर माझ्या आई बांगड्या भरून घेतल्या आणि आम्ही गेलेलो घरी आणि गावदेवाला जायसाठी तयारी करायला घेतलेली.
मोठा आहे तिचा चवडा ते पुढचं.
मी बाईला साडी वगैरे नेसवलेली, नंतर माझं मी आवरलेलं आणि सगळ्यांचे हेअरस्टाईल वगैरे केले आणि नंतर आम्ही सगळे तयार होऊन गावदेवासाठी जा जायला निघालेलो. आणि ते नवरदेवाची नवरीची मेहंदी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच ठिकाणी हा माझा ब्लॉग आहे तो संपत आहे आणि पुढचा गावदेवाचा ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.